आपलं गाव निरोगी सुदृढ कसं राहील यासाठी प्रत्येकाने पुढाकार घ्यावा. डॉक्टर गिरीश गुणे. वहाळ गावातील युवा नेतृत्व राजेंद्र पाटील यांच्या संकल्पनेतून वहाळ ग्रामपंचायतीने स्मशानभूमीच्या परिसराचे सुशोभीकरण, प्रवेशद्वार, सभामंडप, अंतर्गत रस्त्यांचे काँक्रिटीकरण व सिंगल लाईटची कामे मार्गी लावली आहेत आणि वीज पडून जळालेल्या वटवृक्षांच्या जागेवर पुन्हा वटवृक्षांच्या झाडांचे वृक्षारोपण केले आहे. अशा वहाळ गावचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून प्रत्येकाने आपलं गाव निरोगी सुदृढ कसं राहील यासाठी पुढाकार घेतला तर एक आदर्शवत प्रेरणादायी आपलं गाव म्हणून ओळखलं जाईल, असं प्रतिपादन डॉक्टर गिरीश गुणे यांनी व्यक्त केले. वहाळ गावातील स्मशानभूमीच्या परिसराचे सुशोभीकरण, कैलासवासी गंगाबाई नामदेव नाईक प्रवेशद्वार, कैलासवासी चंद्राबाई धनाजी म्हात्रे सभामंडप, बौद्धवाडा अंतर्गत रस्त्याचे काँक्रिटीकरण, सिंगल लाईट तसेच वटवृक्षांच्या झाडाचे वृक्षारोपण आदी कामे वहाळ ग्रामपंचायतीने सामाजिक कार्यकर्ते तथा शेकापचे युवा नेतृत्व राजेंद्र पाटील यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या विकास कामांचा उद्घाटन सोहळा गुरुवार दिनांक एकवीस रोजी डॉक्टर गिरीश गुणे सर, हबप बुवा अरुण बुवा कारेकर, सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र पाटील तसेच इतर मान्यवरांच्या हस्ते पार पडला. या कार्यक्रमाचे औचित्य साधून गोरगरिबांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी अहोरात्र मेहनत घेणाऱ्या डॉक्टर गिरीश गुणे सरांचा वहाळ प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी गुलाब पुष्प देऊन सन्मानित केले. यावेळी हबप अरुण कारेकर, सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र पाटील, प्रवीण पाटील यांनी आपली मनोगते व्यक्त केली. याप्रसंगी माजी सरपंच तथा शाळेचे चेअरमन सुरेश पाटील उर्फ अण्णा, वामन कडू, गणाबुवा दापोलकर, कुमारदादा नाईक, चेतन घरत, समीर घरत, जनार्दन म्हात्रे, नारायण घरत, सीताराम घरत, गणेश दापोलकर, भास्कर बुवा देवरेकर, रामनाथ घरत, कपिल घरत, सचिन घरतसह आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ उपस्थित होते. या कार्यक्रमाचे औचित्य साधून यू पी एस सी परीक्षेत यश मिळवण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या प्रवीण इंगले या तरुणांचा सत्कार डॉक्टर गिरीश गुणे यांच्या हस्ते करण्यात आला. प्रवीण इंगले या गरीब तरुणाचा आदर्श डोळ्यासमोर ठेवावा असे आवाहन शेवटी राजेंद्र पाटील यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना केले. महामुंबईसह अनंत नारंगीकर, वहाळ, पनवेल.
बुवा, सर्व आदरणीय ग्रामस्थ मंडळी, सगळ्यांची नावं घेत नाही, सगळे सन्मान्य आदरणीय ग्रामस्थ मंडळी, सिनियर, सर्वात सर्वात वयस्कर असाल बुवा आपण, बरोबर ना? तर त्यापासून त्याच्यात सर्वात तरुण वाटत राजेश सेठ आहे. समोर बसली सर्व भजनी मंडळी, भजनी मंडळी, आपण सर्व विद्यार्थी मित्रांनो, भागाचे ग्रामस्थ बंधू आणि भगिनींनो, मगाशी बुवानी सांगितलं की आम्हा दोघांना या कार्यक्रमात एकत्र का बोलवलं त्याचं विश्लेषण बुवांनी केलं. पण बुवा, मी तुम्हाला आठवण करून देतो, आपण आतापर्यंत चार पाच वेळा कार्यक्रमात एकत्र आलेलो आहोत. वेगळ्या कारणासाठी असेल, वेगळ्या ठिकाणी असेल. स्मशानभूमीचा किंवा वैकुंठ भूमीचा उल्लेख केला जातो जेव्हा, तेव्हा कोणालाच इच्छा नसते की तिथे जावं. आणि ज्याला तिथे जायला लागतं आणि बाकीचे लोक नेत असतात, तो स्वतः कधीच आपण जात नसतो. बाकी जिथे जिथे आपल्याला जायचं कुठच्या ठिकाणी तिथं आपण जात असतो. पण ही जागा अशी आहे की जिथे आपल्याला बाकीचे लोक नेत असतात आणि ते न्यायची वेळ येऊ नये अशी प्रत्येकाची इच्छा असते. आरोग्य चांगलं राखलं तर साहजिकच आहे ती वेळ पुढे पुढे जाते. जे आरोग्य चांगलं नाही राखत किंवा कधी कधी अनाकलनीय असे अपघात होतात आणि मग ती वेळ आपल्यावर लवकर येते. पण तो देवाकडचा सर्वात शेवटचा प्रवास आहे तो अघटित आहे, म्हणजे प्रत्येकाच्या नशिबात कधी ना कधीतरी लिहिलेला आहे. आणि मग तो प्रवास मी सुखाचा म्हणणार नाही कधीच, पण कमी यातनांचा कसा व्हावा, कमी त्रासाचा कसा व्हावा, अशा उद्देशाने हे वैकुंठ धाम आज सजवलं गेलेलं आहे. छान असा हा सभामंडप रमेश आपण घडवून आलेला आहे. जेव्हा कोणाचं देहावसान